नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK the school of education चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Account या विषयाच्या संदर्भातल्या प्रश्नांची माहिती घेणार आहोत. अकाउंटच्या संदर्भातली माहिती घेत असताना आपण दोन गोष्टींवरती आजचा व्हिडिओचं कॉन्सन्ट्रेशन असणार आहे. एक तर तुम्ही प्रश्नपत्रिका कशी सोडवली पाहिजेत आणि दुसरं कोणते प्रश्न येणार आहेत, अशा दोन्हीही संकल्पना आपण विचारात घेऊन आजचा व्हिडिओ बनवत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती की पहिला प्रश्न जो आहे त्यामध्ये 5-5 प्रश्नांचे 5 गट दिलेले असतात. त्या ABCDE पैकी कुठल्याही 3 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहावी लागतात. प्रत्येक ABCDE मध्ये 5-5 घटक दिलेले असतात आणि 5-5 जे प्रश्न दिलेले आहेत ते प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत. पण हे 5 प्रश्न सोडवत असताना तुम्हाला जर ए आकडा तुम्ही सोडवायला घेतला त्यामध्ये जे 5 घटक आहेत ते 5 सोडवावे लागतील. जर तुम्हाला ए मधले 5 सोडवता येत नाही तर अशा वेळेस तुम्ही ब हा प्रश्न सोडवायला घेऊ शकता. ब मध्ये देखील 5 प्रश्न असतात. ब मधले प्रश्न सोडवायला घेतले की त्या ब मधील 5 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायची आहेत. पण तुम्हाला ह्या प्रश्नामध्ये असं करता येत नाही की ए मधले 2 प्रश्न आणि बी मधले 3 प्रश्न मिळून 5 प्रश्न अशी उत्तरं ग्राह्य धरली जात नाहीत. म्हणून तुम्हाला ह्या ठिकाणी कुठल्याही 5 पैकी 3 गटाची निवड करून प्रश्न सोडवायचा असतो. आता ह्या बाबतीत सर्व विद्यार्थ्यांना माहिती असणारच आहे, तरी पण आपण थोडीशी परीक्षेच्या वेळेस आता तुम्ही काय करू शकता या संदर्भात आपण माहिती घेऊयात. पहा विद्यार्थी मित्रांनो, एक जो घटक आहे तो एक घटक थोडंसं मी पाठीमागं ठेवतोय. आधी आपण ब गटाच्या संदर्भातली माहिती घेऊया. ब गटामध्ये 5 प्रश्न देऊन का एका शब्दामध्ये उत्तर आपल्याला देता येतं. असे 5 प्रश्न तुम्हाला विचारले जातात ज्यांची एका शब्दात उत्तर सांगता येतात. ते 5 प्रश्न ह्या ब गटामध्ये असतात. सी गटामध्ये अप्रोप्रिएट अल्टरनेटिव्ह म्हणजे तुम्हाला काही प्रश्न दिलेले असतात, त्या प्रश्नाला पर्यायी उत्तरं खाली सांगितलेली असतात. त्या पर्यायांमधून कुठला बरोबर आहे तो अल्टरनेटिव्ह जो काही बरोबर आहे, योग्य शब्द आपण त्याला म्हणूया, योग्य शब्द निवडायचा. तुम्हाला 4 दिले जातात, 4 पैकी एक बरोबर शब्द कुठला आहे त्याच्यापैकी तो निवडायचा आहे आणि ते विधान कंप्लीट करायचं. ही आकड्यामध्ये ट्रू ऑर फॉल्स म्हणजे चुकी बरोबरचे विधानं असतात. 5 विधानं दिली जातात आणि ते बरोबर कोणती चूक कोणती ते तुम्हाला सांगायचे आहेत. आणि ई मध्ये बिल ऑफ एक्सचेंजचा फॉर्मॅट तुम्हाला या ठिकाणी बनवायचा असतो. त्या ठिकाणी देखील 5 मार्क त्या बिल ऑफ एक्सचेंजच्या फॉर्मॅटसाठी असतात. आता हे जे प्रश्न दिलेत त्यामध्ये ए आकडा मी शेवटी तुमचा ठेवलेला आहे, कारण ए आकड्यामध्ये वन सेंटेन्स मध्ये उत्तर लिहायचं असतं, म्हणजे एका वाक्यात उत्तर लिहायचे असतात. आता हे जे प्रश्न पहिल्या प्रश्नामध्ये दिलेले आहेत A B C D E यापैकी कुठल्याही तुम्ही 3 गटांची निवड करायची आणि त्याची उत्तरं लिहायची आहेत. 2 तुमच्याकडं ऑप्शनसाठी प्रश्न आहेत. आता कोणत्या विद्यार्थ्यांचे किती अभ्यास झालेले आहेत त्याच्यावर डिपेंड आहे की तुम्ही कुठले प्रश्न निवडले पाहिजे. या ठिकाणी हे प्रश्न निवडत असताना कुठल्या प्रश्नांची निवड करावी या संदर्भात आपण माहिती पाहूयात. पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे क्वेश्चन पेपर तुम्हाला बोर्डाच्या एक्झामच्या वेळेस दिलेली असते. या ठिकाणी आपण पाहतोय की वन सेंटेन्सचा हा पहिला प्रश्न दिलेला असतो. यामध्ये अ आकडा या ठिकाणी दिलेला आहे. अ मध्ये सांगितलं की answer the following question in one sentence each, प्रत्येकाचं एका वाक्यात उत्तर लिहायचे. असे 5 गुणांसाठी हे 5 प्रश्न दिलेले आहेत. परंतु माझ्या दृष्टीने जर तुम्ही विचार केला तर मी सांगेल की तुम्ही अ आकडा शक्यतो सोडवायला घेऊ नका, कारण ए आकड्यामध्ये जे काही प्रश्न असतात त्यांची एका वाक्यात उत्तर लिहायचे असतात. वाक्य तुमचे पाठ असतील, तुम्हाला माहीत असेल तरच तुम्हाला या ठिकाणी उत्तर सांगता येऊ शकतं. जर वाक्यच पाठ नाही, तुम्हाला उत्तरच व्यवस्थित येत नाही, त्या सेंटेन्समध्ये काही एखाद दोन शब्दाची चूक झाली की तुमचा प्रश्न चुकण्याची शक्यता आहे, 5 पैकी 5 मार्क मिळत नाहीत. म्हणून शक्यतो हा अ आकडा सोडवायला न घेता जर तुम्ही पुढच्या पर्यायांकडे गेलात तर बेटर आपण समजूया त्याला किंवा चांगलं होईल असं म्हणता येईल. आता ब मध्ये वन वर्ड या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ब मध्ये आपल्याला दिलेलं आहे write a word oblique term oblique phrase which can suitable each, म्हणजे खाली दिलेले जे काही वाक्य आहेत किंवा जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांसाठी एक शब्द सुचवायचा आहे. म्हणून ते कुठला शब्द आहे तो तुम्ही ते विधान वाचून ओळखून त्या ठिकाणी लिहायचं आहे. हा प्रश्न तसा पाहिला तर तुमच्यासाठी सोपा प्रश्न आहे, कारण या प्रश्नामध्ये एकच शब्द तुम्हाला लक्षात ठेवावा लागतो आणि पूर्ण ती संकल्पना सांगितली जाते आणि त्याच्यावरून तुम्हाला एक शब्द तयार करता येऊ शकतो आणि सहज तुम्ही ते सांगू शकताय. म्हणून ह्या एक सेंटेन्स मध्ये उत्तर जे लिहायचे एका वाक्यात त्यापेक्षा एका शब्दात उत्तर लिहायचा प्रश्न अधिक चांगला म्हणता येईल आपल्याला. ठीक आहे, म्हणून हा प्रश्न शक्यतो सोडवायला घ्यावा. तर सी हा अप्रोप्रिएट अल्टरनेटिव्हच्या संदर्भातला क्वेश्चन या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. Select the most appropriate alternative from those given below and rewrite the statement. ह्या ठिकाणी अशा पद्धतीचा प्रश्न विचारलेला आहे. इथे तुम्हाला एक स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्या स्टेटमेंटच्या संदर्भात अल्टरनेटिव्ह काही या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत, त्यापैकी अप्रोप्रिएट योग्य कोणता आहे ते तुम्हाला या ठिकाणी लिहायचे. फक्त उत्तरच शक्यतो लिहू नका, कारण इथं आपल्याला प्रश्नच असा सांगितला आहे की चूज करा, ते निवडा अँड रिराईट the statement, हे विधान पुन्हा लिहा. रिराईट म्हटले म्हणून विधान लिहित नाहीत बरेचसे विद्यार्थी, फक्त प्रश्नच लिहितात. तर अशा वेळेस एक थोडंसं ड्रॉबॅक आपण त्याचा म्हणू शकतो की असा ड्रॉबॅक्स तुम्ही प्रश्नपत्रिकेमध्ये क्रिएट करू नका. इथं म्हटलंय रिराईट स्टेटमेंट, तर तुम्ही रिराईट केलं पाहिजे ते. ठीक आहे, अशा पद्धतीने एक स्टेटमेंट देऊन त्याला चार पर्याय दिलेले असतात, त्यापैकी बरोबर पर्याय तुम्हाला ह्या ठिकाणी लिहायचा आहे. काही विद्यार्थ्यांचे अभ्यास नसेल, माहीत नसेल तरी देखील तुम्ही कुठलेही तुम्हाला जे योग्य वाटते ते या ठिकाणी लिहून उत्तर लिहिता येऊ शकतात. पण जर तुम्ही वन सेंटेन्सचा प्रश्न सोडवायला घेतला, तुम्हाला काहीच माहीत नाही, तर तुम्ही मनाने काहीही उत्तर लिहू शकत नाही. पण अशा प्रश्नांमध्ये सिलेक्शन असल्यामुळे कुठलाही एखादा पर्याय जर तुम्ही ह्या ठिकाणी लिहिला आणि तो बरोबर आला तर मार्क मिळण्याचे चान्सेस असतात. म्हणून यासारखे प्रश्न तुम्ही सोडवायला घेतले पाहिजेत. त्यानंतर अ बिल ड्रॉन अँड ॲक्सेप्टेडच्या संदर्भात एक प्रश्न दरवर्षी परीक्षेला विचारला गेलेला आहे, म्हणून हे डेट काउंट करण्यासाठी चा प्रश्न एक विचारला जातोय. हा एक प्रश्न तुम्ही प्रॉपर करून ठेवला पाहिजे. ठीक आहे, अशा अल्टरनेटिव्हचा हा एक प्रश्न तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. मी वन वर्डचा एक सांगितलं होता, अप्रोप्रिएट अल्टरनेटिव्हचा एक सांगितला होता. त्यानंतर डी मध्ये statement and true or false हे जे विधानं दिलेले आहेत किंवा जे काही घटक दिलेले आहेत ते चूक आहे की बरोबर आहेत ते लिहिण्यासाठी ह्या ठिकाणी 5 प्रश्न आहेत. हा प्रश्न देखील विद्यार्थ्यांनी सोडवायला घ्यायला हरकत नाही, कारण तुम्हाला इथं काही करायचं नाही, फक्त विधान बरोबर आहे की चूक आहे एवढंच या ठिकाणी लिहायचं आहे. आणि हे लिहित असताना जर एखाद्या विद्यार्थ्याला काहीच उत्तर येत नाहीत तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एक क्ल्यू देऊ शकतो की तुम्हाला काहीच येत नाही असेही तुम्हाला मार्क नाही, तसे नाहीत, तर कमीत कमी 2 ते 3 मार्क तुम्हाला मिळवण्यासाठी ह्या ठिकाणी संधी असते. काही न करता, काही येत नसेल तरी देखील तुम्हाला एक काम करायचं की हे जे सगळे प्रश्न आहेत ते सर्वच्या सर्व प्रश्न बरोबर लिहा. परीक्षेला कधीही सर्व प्रश्न चूक येत नाही किंवा सगळे प्रश्न बरोबर नसतात. जर तुम्ही सगळे बरोबर लिहिले तर त्याच्यातले जे जे काही बरोबर विधान आहेत त्यांचे गुण तुम्हाला मिळून जातील काही न करता. म्हणून हा एक प्रश्न सोडवायला हरकत नाही. ज्यांना येतंय त्यांच्यासाठी प्रॉब्लेमच नाही. आपण Important question याच्यासाठी घेतोय की ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क मिळतात किंवा मार्क मिळत नाही त्यांना मार्क मिळवण्यासाठी किंवा वाढण्यासाठी किंवा पास होण्या इतपत मार्क मिळण्यासाठी आपण या क्लूज आयडिया आपण पाहतोय. तर ज्या विद्यार्थ्यांना प्रॉपर उत्तर माहिती आहे त्यांना हे वापरण्याची काही गरज नाही, पण ज्या विद्यार्थ्यांना वाटते की माझा अभ्यास नाही, मला हे काहीच येत नाही, अशा विद्यार्थ्यांनी सरळ सर्व विधाने बरोबर लिहून टाका. जेवढी बरोबर असेल तेवढे गुण तुम्हाला मिळू शकतात. अशा पद्धतीने आपण 1, 2 आणि 3 ह्या प्रश्नांवरती थोडासा भर दिलेला आहे. आता काही विद्यार्थी असे आहेत की त्यांना वन वर्डचे देखील प्रश्न अवघड जात आहेत किंवा प्रॉब्लेम वाटत आहेत, त्यांचा अभ्यास व्यवस्थित नाही किंवा इंग्रजीत विधान दिल्यामुळं वाचायला आणि ते समजून घ्यायला प्रॉब्लेम येतो. असं जर काही विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी हा एक बेटर पर्याय आपण म्हणू शकतो बिल ऑफ एक्सचेंजचा. दरवर्षी बिल ऑफ एक्सचेंजचा फॉर्मॅट स्पेसिमन म्हणजे फॉर्मॅट तयार करायला प्रश्न विचारला जातो. म्हणून हा बिल ऑफ एक्सचेंजचा क्वेश्चन देखील तुम्ही सोडवायला घ्यायला हरकत नाही. ह्या ठिकाणी प्रश्नामध्ये सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित दिलेल्या असतात. ड्रॉवर कोण आहे, ड्रॉवीज कोण आहेत, पेई कोण आहे, या सगळ्यांची माहिती ह्या ठिकाणी दिलेली असते आणि त्याचा आधार घेऊन तुम्हाला फॉर्मॅट तयार करायचा असतो. आता हा फॉर्मॅट देखील फिक्स आहे, ठरलेला आहे, त्याचा नमुना पण आपण ह्या ठिकाणी पाहूयात. हे जे उदाहरण आहे त्या उदाहरणाचाच ह्या ठिकाणी फॉर्मॅट आपण ह्या ठिकाणी विचारात घेतलेला आहे आणि मार्क कसे त्या फॉर्मॅटमध्ये डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत ते पण ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. हा बिल ऑफ एक्सचेंजचा फॉर्मॅट आहे, यामध्ये सुरुवातीला स्टॅम्प आणि अमाऊंट हा घटक तुम्हाला ह्या ठिकाणी लिहावा लागतो, त्यासाठी एक गुण असतात. त्यानंतर ड्रॉवरचा ॲड्रेस आणि डेट या घटकांसाठी अर्धा मार्क आणि त्या ड्रॉवीचेच सिग्नेचर यासाठी अर्धा मार्क, असं मिळून 1 मार्क ह्या ड्रॉवरच्या ॲड्रेस आणि साईनसाठी दिलेला असतो. त्यानंतर जो काही बिलचा फॉर्मॅट तुम्हाला एक्सचेंजचा फॉर्मॅट तयार करायचा आहे त्यासाठी 1 मार्क आहे. हा फॉर्मॅट फिक्स असतो. याच्यातील वाक्यरचना किंवा शब्दरचना ह्या ज्या काही 2-3 ओळी दिसत आहेत ह्या तुम्हाला पाठ करायच्या आहेत. ह्या जर पाठ असतील तर काही प्रॉब्लेम नाही, फक्त त्याच्यामध्ये काही घटक तुम्हाला बदलावे लागतात. आता कोणते घटक बदलावे लागतात? जे काही मुदत तुम्हाला दिलेली असते, दिवस दिलेले असतात, टाईम दिलेला असतो, त्या टाईमच्या संदर्भातली माहिती तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक प्रश्नानुसार बदलते. किती डेट आहे ती डेट ह्या ठिकाणी बदलते. कोणाला तुम्हाला ते द्यायचं आहे ते ऑलरेडी तुमच्या प्रश्नामध्ये दिलेलं असतं, पेईचं नाव दिलेलं असतं, ते पेईचं नाव ह्या ठिकाणी टाकावं लागतं तुम्हाला, त्याचा ॲड्रेस टाकावा लागतो आणि किती रुपये आहेत जे ह्या ठिकाणी तुम्ही सांगितलेले असतात ते ह्या ठिकाणी लिहावे लागतात. अशा पद्धतीचा साधा सोपा एक मॅटरचा फॉर्मॅट आहे. तो जर तुम्ही पाठ करून ठेवला तर फक्त त्या ठिकाणच्या गाळलेल्या जागा किंवा रिकाम्या जागा चेंज करायच्या. अशा घटक जर लिहिला त्यासाठी 1 मार्क. आणि ड्रॉवर्सच्या ॲड्रेससारखाच तुम्हाला इथं टू ड्रॉवीज ॲड्रेस लिहावा लागतो आणि ड्रॉवीज सिग्नेचर यासाठी आणि डेट यासाठी 1 मार्क आहे. असं मार्कांचं डिस्ट्रीब्युशन 5 मार्कांचं. हा एक फॉर्मॅट जर तुम्ही फिक्स करून ठेवला तर 5 मार्क तुमचे फिक्स आहेत. आणि आणखी एक महत्त्वाची सूचना विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगायची आहे की जेव्हा तुम्हाला 10:30 वाजता पेपर हातामध्ये मिळतात, पेपर घेतल्यानंतर तुम्ही पेपरवरती व्यवस्थित सर्व माहिती भरतात, रेषा मारतायत, हे सगळं काम करून झाल्यानंतर 10:50ला तुम्हाला क्वेश्चन पेपर हातामध्ये येणार आहे वाचण्यासाठी आणि 11 वाजता तुम्ही पेपर लिहायला सुरुवात करणार आहे. परंतु त्याच्यामध्ये 11:50पर्यंत जर तुमच्याकडे वेळ शिल्लक असेल तर तुम्हाला ह्या वेळेमध्ये हा फॉर्मॅट जर तुम्ही सोडवणार असेल तर ह्या फॉर्मॅटचं साचा तयार करून ठेवायला काही हरकत नाही. याचा अर्थ तुम्ही प्रश्न सोडवायला घेतलेला नाही, पण साचा तयार करू शकतायत. बरेचसे आपले पुढचे प्रॉब्लेम जे आहेत त्या प्रॉब्लेममध्ये जो काही त्याचा साचा ठरलेला असतो, जे काही फॉर्मॅट ठरलेला असतो तो फॉर्मॅट तुम्ही आखून ठेवला तर तो एक तुमचा पुढं लागणारा वेळ वाचू शकणार आहे. तर जर 10:50 पर्यंत तुमचे रेषा वगैरे मारून सगळं कंप्लीट झालं असेल आणि तुमच्याकडे वेळ शिल्लक असेल तर असे फॉर्मॅट तुम्ही आधीच तयार करून ठेवावेत, जेणेकरून तुमचा नंतर वेळ वाचेल आणि तो वेळ तुम्हाला प्रश्न सोडवण्यासाठी वापरता येईल. ठीक आहे, अशा पद्धतीने हा पहिला प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे. यामध्ये मी सांगितले ज्यांना वन वर्डचे उत्तर येत आहेत त्यांनी वन वर्डचे लिहिले तरी चालते, 5 पैकी 5 मार्क मिळतात. आता इथे हा एक प्रॉब्लेम आहे की बिल ऑफ एक्सचेंजचा तुम्ही घेतला आणि व्यवस्थित लिहिलं नाही. समजा या ठिकाणी जो काही मुदत टायमिंग दिलेला आहे, पेमेंट दिलेलं आहे, ते तुम्हाला अक्षरामध्येच लिहावं लागतं, ते वर्डमध्येच लिहावं लागतं. इथं फिगरमध्ये अंक लिहून चालत नाही, अंकामध्ये चालत नाही, ते फिगरमध्येच लिहावं लागतं. आणि फिगरमध्ये लिहिताना जर स्पेलिंग मिस्टेक झाले तर अर्धा एक मार्क तुमचे कट होण्याचे चान्सेस ह्या प्रश्नामध्ये आहेत. परंतु वन वर्डचा जर व्यवस्थित वर्ड तुम्हाला माहिती असेल तर पैकीच्या पैकी 5 मार्क ह्या प्रश्नात मिळतात. जर हे काहीच येत नाही त्यावेळेस तुम्ही हे बेटर आपण म्हणू शकतो हा प्रश्न. ज्या विद्यार्थ्यांना हे यांचे प्रॉपर उत्तर माहिती आहे त्यांनी हा प्रश्न सोडवायला घ्यावा, बिल ऑफ एक्सचेंजचा घेऊ नये, कारण यामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळतील की नाही याची गॅरंटी नसते. अर्धा एक मार्क तुमचा कमी होऊ शकतो, काही डेट चुकली किंवा काय चुकलं तर. म्हणून हा प्रश्न तुम्ही न घेता हे 3 महत्त्वाचे प्रश्न सोडवायला घेतले तरी चालतील, परंतु याच्यातले उत्तर येत नाही त्यावेळेस बिल ऑफ एक्सचेंज बेटर आहे. ठीक आहे, हा अ शक्यतो कोणी सोडवायला घेऊ नये. यानंतर प्रश्न दुसरा आहे सिंगल एंट्री सिस्टीमचा 10 मार्काचा, सॉरी 8 मार्काचा प्रश्न आहे. 8 मार्काचा ह्या प्रश्नामध्ये प्रकारची तुम्हाला उत्तरं ह्या ठिकाणी लिहावी लागतात सिंगल एंट्रीमध्ये. म्हणून स्टेटमेंट ऑफ अपिअरन्ससाठी 4 गुण आणि स्टेटमेंट ऑफ प्रॉफिट लॉससाठी 4 गुण असे गुणांचे डिवायडेशन केलेलं असतं. आता तुम्ही सिंगल एंट्री सिस्टीमचे आत्तापर्यंतचे आलेले प्रॉब्लेम कोणते आहेत ते व्यवस्थित पहा, ते कसे सोडवलेत हे व्यवस्थित पहा आणि त्या पद्धतीने आत्ता जर सिंगल एंट्रीचा प्रॉब्लेम आला तर तुम्हाला तो सोडवता येईल. अशा पद्धतीने हा एक सिंगल एंट्रीचा प्रश्न असतोच दरवर्षी. मी जेवढ्या प्रश्नपत्रिका पाहिल्या त्या प्रत्येकामध्ये सिंगल एंट्रीचा प्रॉब्लेम आहे आणि असेल तर मग तो कसा सोडवला जातो हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. म्हणून तो एक प्रश्न तुमचा व्यवस्थित क्लिअर असला पाहिजे. यानंतर प्रश्न तिसऱ्याचा जर विचार केला तर या तिसऱ्या प्रश्नामध्ये रिकॉन्स्टिट्यूशन ऑफ पार्टनरशिपच्या संदर्भातला 10 गुणांचा प्रश्न प्रश्न 3 मध्ये विचारला जातो. पार्टनरशिपवरती डिपेंड असणारा हा प्रश्न आहे. 10 गुणांचा हा जो प्रश्न आहे यामध्ये 2 प्रश्न दिले जातात, एकमेकाला ऑर असतात आणि हे प्रश्न जे आहेत ते ऑर असल्यामुळे तुम्हाला जो प्रश्न सोडवता येतो त्यापैकी कुठला तरी एक प्रश्न सोडवायला घेऊ शकता. आता यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर पहिला प्रश्न हा च्या संदर्भातला आणि दुसरा प्रश्न हा रिटायरमेंट किंवा डेटच्या संदर्भातला, ह्या दोघांपैकी कुठला तरी एक विचारला जातो. ॲडमिशनचा कंपल्सरी आत्तापर्यंत म्हणजे मी जेवढ्या प्रश्नपत्रिका पाहिल्यात 14 पासूनच्या, तर प्रत्येकामध्ये ॲडमिशनचा प्रश्न विचारलेलाच आहे. त्याला ऑर रिटायरमेंट किंवा डेटच्या संदर्भातला एक प्रश्न विचारलेला असतो. मग तुम्हाला इथं काम करायचं आहे की ॲडमिशनचा तर कंपल्सरी प्रश्न करून ठेवायचा आहे, पण परीक्षेत आलेला जर अवघड वाटला तर तुम्ही हा एखादा प्रश्न सोडवायला घेऊ शकता. मग यासाठी तुम्ही अभ्यास करताना आता मात्र ॲडमिशनचा एक प्रश्न व्यवस्थित करून ठेवायचाच आहे आणि रिटायरमेंट किंवा डेटच्या संदर्भातलं तुम्हाला कुठला सोपा वाटतो तो एकच करून ठेवा. जर ॲडमिशनचा आला तर ॲडमिशनचा तुम्हाला सोडवायचाच आहे, परंतु ॲडमिशनचा ह्या वर्षी जर नाही आला तर ह्या दोघांपैकी एक असेल आणि ह्या दोघांपैकी तुम्ही एक करून ठेवलेला असेल तर तो प्रश्न तुम्हाला 10 मार्काचा सोडवता येईल. म्हणून प्रश्न आता तुम्हाला माहिती आहे परफेक्ट याच्यावरती येणार आहे. ॲडमिशन जे येणार आहे त्या ॲडमिशनचे प्रॉब्लेम सगळे सोडवा. बोर्डाला आत्तापर्यंत कोणते विचारले, कसे होते ते प्रश्न याची माहिती घ्या. तुम्हाला माहीत नसतील प्रश्न तर आपल्या मित्रांना विचारा, ज्यांना हा प्रश्न चांगला सोडवता येतोय, नेहमी सोडवतायत, तर हे प्रश्न त्यांच्याकडून माहिती करून घ्या, त्यांच्याकडून थोडक्यात शिकून घ्या. म्हणजे आम्ही शिक्षक जेव्हा तुम्हाला सांगतो त्यावेळेस आम्ही थोडं हाय लेवलने तुम्हाला सांगत असेल तर ते समजत नाही, परंतु तुमच्या मित्राने काही त्या प्रश्नाचं माहिती समजून घेण्यासाठी वेगळ्या क्ल्यू वापरलेल्या असतात, त्या तो तुम्हाला देऊ शकतो आणि तुम्हाला देखील तो प्रॉब्लेम सहज सुटेल. म्हणून हा एक प्रश्न 10 मार्कासाठी तुम्हाला करून ठेवायचा आहे. त्यानंतर जर्नलाइज ट्रान्झॅक्शनच्या संदर्भातला 10 गुणांचा प्रश्न प्रश्न 4 मध्ये विचारला जातो. याला और पण काही लेखी स्वरूपातले प्रश्न आहेत, परंतु अशा प्रश्नांना पैकीच्या पैकी मार्क पडत नाहीत आणि तुम्हाला एकतर हा पेपर पूर्ण इंग्रजीत लिहायचा आहे म्हणून उत्तर पण पाठ होत नाहीत, म्हणून म्हणजे 99.99% विद्यार्थी लेखी उत्तरांचे प्रश्न सोडवायला घेत नाही, फक्त प्रॉब्लेमचे प्रश्न सोडवायला घेतात. म्हणून जर्नलाइज ट्रान्झॅक्शनच्या संदर्भातलेच प्रश्न शक्यतो सोडवायला घ्या. ह्या प्रकारचे देखील कसे आणि कोणते प्रश्न आतापर्यंत येऊन गेले त्याची माहिती पहा, ते प्रश्न पहा आणि तशा पद्धतीचे प्रश्न सोडून पहा. रिपीट सेम येत आहेत की त्याच्यामध्ये थोडासा काही बदल होतोय याची देखील माहिती तुम्ही घेऊ शकताय. म्हणून हा एक प्रश्न दरवर्षी जर्नल एंट्रीच्या संदर्भात येतोच, तर मग तुम्हाला तो करून ठेवायला हरकत नाही.
आता याच्यात जे प्रॉब्लेम विचारलेले आहेत त्यामध्ये मी असं पाहिलं आहे की वन ड्रॉवर आणि मेनी ड्रॉवीज अशा संदर्भातले काही प्रॉब्लेम दिलेले आहेत. काही वेळेस one drawer and one drawee अशा संदर्भातले देखील प्रश्न विचारले जातात. तुम्हाला आधी हे व्यवस्थित पाहायचं आहे आणि त्याच्यानुसार प्रश्नाची उत्तरं लिहायची आहेत. यानंतर आहे क्वेश्चन 5 मध्ये डिझॉल्व the पार्टनरशिपच्या संदर्भामध्ये 10 गुणांचा प्रश्न, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. यामध्ये तुम्हाला सोडवावं लागतं किंवा याच्यावरचा प्रॉब्लेम तुम्हाला ह्या पद्धतीने हा प्रॉब्लेम सोडवावा लागतो. आणि जर हा प्रॉब्लेम सोडवला नाही तर याला और दुसरा प्रश्न शेअर अँड डिबेंचरच्या संदर्भात विचारलेले आहेत. मग तुम्हाला रिअलायझेशनचा प्रॉब्लेम सोडवता येतो की शेअर अँड डिबेंचरचा सोडवता येतो त्याचा विचार करा. ज्या विद्यार्थ्यांना हे सोडवता येत असेल तर त्यांनी ते प्रश्न सोडवायला घेतलं तर हरकत नाही. समजून घ्या कुठला सोपा आहे कुठला अवघड आहे. जो सोपा आहे त्याची निवड करा, त्याचा अभ्यास करा आणि तशा पद्धतीचा प्रश्न सोडवायला घ्या. यानंतर क्वेश्चन 6 not for प्रॉफिटच्या संदर्भात 12 मार्काचा प्रश्न आहे. म्हणजे प्रश्नपत्रिकेमध्ये दोन महत्त्वाचे मोठे प्रश्न जर विचारात घेतले तर त्यामधील हा दुसऱ्या क्रमांकावरती येणारा प्रश्न आहे not for प्रॉफिटचा, 12 गुणांचा प्रश्न आहे. तो देखील व्यवस्थित पहा कसे प्रश्न आतापर्यंत याच्यावरती विचारले होते आणि आपल्याला हा प्रश्न सोडवता येईल का, याच्यातले काही फॉर्मॅट अकाउंट एंट्र्या करता येतील का, जेणेकरून फॉर्मॅटला देखील मार्क आहेत. तुमच्या फिगर व्यवस्थित आले नाही, उत्तर व्यवस्थित आले नाही, फिगरमध्ये प्रॉब्लेम आले तरी चालू शकतात, परंतु तुम्ही केलेली जी मांडणी आहे, फॉर्मॅट आहे तो जर बरोबर आला तर त्याला देखील मार्क आहेत. म्हणून शेवटचा प्रश्न आपला फायनल अकाउंटच्या संदर्भातील 15 गुणांचा प्रश्न आहे. सर्वात मोठा गुणांचा प्रश्न आपण ह्या प्रश्नपत्रिकेमध्ये पाहतो फायनल अकाउंटच्या संदर्भातला. मी तुम्हाला ही जी माहिती देतोय ती माहिती अभ्यास करण्यासाठी देत आहे. कुठले प्रश्न, कुठल्या प्रश्नांचा अभ्यास करायचा या संदर्भातली माहिती आहे. जर अशीच प्रश्नपत्रिका, असेच प्रश्न दरवर्षी येत असतील तर याच्यामध्ये थोडंफार काय चेंजेस आहेत ते पहा. तुम्ही जेव्हा हे सगळे घटक अभ्यासलेत, शिकलेले आहात, त्यावेळेस तुम्हाला सांगितले असेल की अशा पद्धतीचा थोडासा ह्या उदाहरणात असा बदल आहे, त्या उदाहरणात असा बदल आहे. आपल्याला सोडवायचं तर एकच आहे, परंतु उदाहरणातला थोडा थोडा बदल विचारात घेऊन ते उदाहरणं तुम्हाला सोडवायचे असतात. म्हणून मी जेव्हा 2-3 वर्षांच्या क्वेश्चन पेपर पाहिल्या तर सगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये अशाच पद्धतीचे प्रश्न आहेत, फक्त वेगवेगळ्या पद्धतीने विचारलेले आहेत. म्हणून तुम्हाला याच्यातून फार सोपे वाटणारे घटक कोणते आहेत जे तुम्ही सोडू शकणार आहात, परीक्षेला एक सोडवता येऊ शकतात, असे प्रश्न पहिले निवडा. त्याची 2-2 3-3 उदाहरणं परीक्षेच्या आधी एक दिवसाचं तुम्हाला सुट्टी आहे तर त्या सुट्टीच्या एक दिवसामध्ये 1-1 2-2 3-3 उदाहरणं त्याची सोडून पहा. प्रॉब्लेम असतील आपल्या मित्रांना विचारा, जवळ कोण असेल त्यांना विचारा, कोणाकडूनही समजून घ्या, जेणेकरून ते प्रश्नांची उत्तरं तुम्हाला परीक्षेमध्ये लिहिता येतील आणि मार्क तुमचे वाढू शकतील. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने अकाउंटच्या पेपरचा जर तुम्ही अभ्यास केला तर नक्कीच या ठिकाणी तुम्हाला चांगले मार्क अकाउंटमध्ये मिळू शकतात. आजचा व्हिडिओ आपण ह्या ठिकाणीच थांबवतोय. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.